2 नोव्हेंबर 2025 रोजी रात्री 8च्या दरम्यान हातीकडबस तालुका अक्कलकोट जिल्हा सोलापूर या गावात भला मोठा साप पाहून गावकरी घाबरून गेले. त्यांनी लगेच सर्पमित्र भूकंप जोशी यांना फोन केला. लगेच सर्पमित्रांनी त्या जागेवर धाव घेतली, घटनास्थळी पोहोचले. गावकऱ्यांनी सांगितले की खूप मोठा साप आहे. सर्पमित्राने सापाला अगदी सुरक्षितपणे रेस्क्यू केले आणि गावातील लोकांना माहिती सांगितली की हा अजगर जातीचा साप आहे. 3 नोव्हेंबर 2025 रोजी सकाळी 11च्या दरम्यान अक्कलकोटचे वनरक्षक अधिकारी सोनटक्के मॅडम आणि आकाश पाटोळे पशुसंवर्धन हॉस्पिटलमध्ये त्यांनी येऊन सर्पमित्र भूकंप जोशीला कॉल केला की तुम्ही इकडे या. सर्पमित्र भूकंप जोशी हे पशुवर्धन हॉस्पिटलमध्ये गेले आणि त्यांचे सहकारी मित्र यादव होटकर, स्वामीराव होटकर, देवेंद्र शिंदे तसेच सोलापूरचे नाग फाउंडेशनचे अध्यक्ष अनिल सर, सर्पमित्र सर्प अभ्यासक राहुल शिंदे, सोलापूरचे वनरक्षक अधिकारी कांबळे, वरिष्ठ अधिकारी यांनी त्या सापाची तपासणी करून वनरक्षक अधिकाऱ्यांच्या ताब्यात देण्यात आले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.